हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे रवा शेव चिवडा. तर चला तर करायला बनवायला सुरुवात करूया. त्याबरोबर माझ्या व्हिडिओवर वर लाईक चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी या वाटीने तीन वाटी पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये या वाटीने, आणि पाण्याला उकळी येऊ द्यायचे आपल्याला. आता यामध्ये मी आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी एवढं बटर टाकणार आहे या पाण्यामध्ये आणि तेल अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे, हे तेल टाकायला येणार आहे यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे काळे तीळ आहे. आणि स्वादानुसार मीठ. आणि थोडं जिरा पावडर घालणार आहे मी यामध्ये चवीसाठी. पाण्याला उकळी आलेली आहे. आता हा रवा टाकायचा आपल्याला यामध्ये. या वाटीने मी दीड वाटी रवा टाकलेला आहे यामध्ये. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकत आहे आता एक वाटी आणि म्हणजे दीड वाटी या वाटीने तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता याचा आपण डो करून घ्यायचा आहे. आता आपला हा डो झालेला आहे. आता मी साच्यामध्ये भरणार आहे. साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि शेवाची चकती टाकलेली आहे यामध्ये. आता हे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये तुम्हाला शेव टाकून दाखवते.
शेव तळून झालेले आहे, रवा शेव तळून झालेले आहे. आता हे आपले शेंगदाणे तळून झालेले आहे. हा आता काजू तळून घ्यायचा आपल्याला. आता हा काजू पण तळून झालेला आहे आपला. आता हा मनुका तळून घ्यायचा आहे. आता हा मनुका पण झालेला आहे आपला तळून. आणि आता ह्या मिरच्या, तीन मिरच्या घेतल्या मी, हा पण तळून घ्यायचा आपल्याला. आता जे आपण ते तळून घेतलेले साहित्य हे यामध्ये टाकायचे आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, मनुका आणि काजू आणि ब्लॅक पावडर आणि चाट मसाला आणि थोडं काळं मीठ.
रवा शेव रेसिपी आपली तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि ही साखर.